नमस्कार, माझ्या नारायणी रेसिपीज कोल्हापूरमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. आता मी तुम्हाला कोबीची भाजी अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीनं दाखवणार आहे. कोबीची भाजी म्हटलं की मुलं नाक मुरडतात खायला, पण ही भाजी अशी त्यांना घालावीच लागते कारण ती खूप पौष्टिक असते. हा मी इथे एक कोबीज घेतलेला आहे. एक कोबीचा गड्डा, फुलकोबीचा गड्डा होता. आता मी त्याच्यामध्ये फुलकोबी करताना कधीही फुलकोबी चिरून झाल्यानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी घालून तो स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण याला खूप एक उग्र वास असतो आणि एक प्रकारचा तुरटपणा असतो. तो भाजी केल्यानंतर आपल्याला जाणवतो. मग तो जाणवू नये ह्याच्यासाठी आपण हा कोबीज गरम पाण्यामध्ये एक 5 मिनटं भिजत घालायचा. आता पुढची प्रोसेस चालू करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल घालणार आहे. तुम्ही तेल तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही यूज करू शकता. मी थोडंसं आणखीन थोडं तेल यूज केलं. माझ्या घरी थोडंसं स्पायसी स्वयंपाक आवडतो. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची, 1 चमचा जिरे घालायचे. आता आपली मोहरी आणि जिरे चांगले तडतडलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये एक छोटा कांदा घालून घ्यायचा. कोबीला कांदा एकच आणि छोटा घालायचा. कोबीला जर तुम्ही जास्त प्रमाणात कांदा यूज केला तर कोबीची मूळची चव आहे ती निघून जाते. हा कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. आता मी ह्या कोबीच्या भाजीमध्ये घालण्यासाठी तुरीची डाळ घेतलेली आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे, ह्याचं तिखट मी लागेल तसं घालणार आहे आणि जिरे, मोहरी आणि हळद घेतलेली आहे. कांदा भाजत आलेला आहे. याच्यामध्ये मी तुरीची डाळ, बरीच लोकं ह्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ वापरतात, पण हरभऱ्याची डाळ पचायला थोडीशी जड असते आणि तुरीची डाळ थोडीशी हलकी असते, म्हणून मी तुरीची डाळ वापरणार आहे. आता आपला कांदा गुलाबी रंगावर भाजलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता 1 चमचा हळद घालते. आता ह्याच्यामध्ये आपण जो कोबी मगाशी गरम पाण्यामध्ये भिजत घातला होता तो चांगला पिळून घ्यायचा आणि मग त्या कांद्यामध्ये तो घालून घ्यायचा. त्यावेळेला गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची. मी मागच्या पण व्हिडिओमध्ये बोलले होते, कोणताही पदार्थ बनवताना गॅसची फ्लेम थोडी कमी ठेवा, कारण पदार्थ त्यामुळे फार रुचकर आणि स्वादिष्ट बनतो.
अशा पद्धतीनं हा सगळा कोबी आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. आता थोडी पुन्हा भाजी हलवून घ्यायची. कोबीच्या भाजीला थोडी हळद जास्त वापरली तर भाजी खूप छान होते. कोबीच्या भाजीला हळद थोडी जास्त घातली तर भाजी खूप छान लागते. आता मी याच्यामध्ये कोल्हापुरी तिखट एक 4 चमचे घालून घेणार आहे. एक कोबीच्या गड्ड्याला मी 4 चमचे तिखट वापरलेलं आहे. हे पहा, हे तुम्ही पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये भिजत घातलेली तूर डाळ मी ॲड करणार आहे. अशी भाजी जर तुम्ही बनवली, बनवायलाही खूप सोपी पद्धत आहे, मुलंही खूप आवडीनं खातील. लहान मुलांना अशी भाजी खूप आवडते. तिखट तुम्ही तुमच्या प्रमाणावर, तुम्हाला जसं तिखट आवडतं तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे पहा, मी याच्यामध्ये तूर डाळ घालून पूर्ण भाजी हलवून घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे. हे मी मीठ 1 चमचा घेतलं होतं. माझ्या घरी थोडं मीठ कमी खातात, त्यामुळे मी थोडं मीठ कमी वापरते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेने घालू शकता. आता मी याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता कोबीची भाजी मी अशा पद्धतीने केलेली आहे. आता या भाजीला आपण एक 10 मिनिटं झाकून ठेवूया. त्याच्यामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाणी घालू शकता किंवा तुम्हाला पाणी नको असेल तर ही भाजी तुम्ही वाफेवर सुद्धा शिजवून घेऊ शकता, पण त्यासाठी तुम्हाला भाजी प्रॉपर झाकून ठेवावी लागेल. आता ही भाजी मी 5 मिनिटासाठी झाकून ठेवते. आता आपण 5 मिनिटांना ही भाजी चेक करूया. आता आपली भाजी पूर्णपणे रेडी झालेली आहे. अशी भाजी तुम्ही मुलांना किंवा मोठ्यांना देखील बनवून दिली तर खूप आवडीने आणि मजेने खातील. ह्याच्यावर मी थोडीशी राहिलेली कोथिंबीर घालून घेणार आहे आणि आता ही कोबीची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. माझी भाजी तुम्हाला आवडली असेल तर Narayani Recipes Kolhapur या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.